कारण आपल्या डोक्यात बऱ्याचशा अशा गोष्टी घातल्या जातात ज्याचा काही संबंधच नसते माणसाच्या जीवनाशी. म्हणून माणसाची इज्जत करणं शिका. या घटना कमी होतील. परंतु काय झालं, जे काही पहिल्यासारखं होतं, जसं कसं पहिले लग्न होतं, 700 पाहुणे आपल्या घरी राहायचे. आजकाल लग्न झालं की दुसऱ्या दिवशी सपाचट, कोणीच नसते हो. फक्त ते नवरीचा जवळ असते त्या काटेखाली बिळावर आणि त्याची बहीण असते झाडत ते घर. झालं राजा. काय करावं यार, काय म्हणून सांगतो? म्हणजे नीतिमत्ता राहिली नाही, सोयरे धायरे राहिले नाही. या लोकांना विचारा तुम्ही, यांनी काय स्ट्रगल केलेलं आहे, how they struggle in their life to make their life with respect and happiness. They struggle, that's why they are successful. And as I got to know, their son are class one officer. Really, it is proud moment for you. Your son became class one officer. This is the last achievement of our life. When we try something, we don't bother about what is going or not going. But what I have in my mind, on the basis of experience, definitions and study, we get from school, in society. Problem is that struggle is going on between society and school. जो स्कूलों ने लढाई होती, बरोबर आहे? इकडे सायन्स शिकवलं जाते, तिकडे काय शिकवलं जाते? असं कर, पाया लाग, तुला सगळं भेटून जाईल. असं होते काय? Does it happen? It doesn't happen. That's why struggle is going on. What you have to choose, you are the master of your life. Confusion open the mind of, confusion open the door, mind of knowledge of knowledge. Confusion opens the door of knowledge. मुझे ऐसा कहना है, समजलं ना बेटा? Confusion opens door of knowledge. Where it lies, you have to find it out. We are just motivator. We are just helper of you. So you have to take your own decision. आता माझ्या विद्यार्थिनी काय आता छान तुम्ही डान्स करून राहिले, नाटक करून राहिले तुम्ही, you are great. आणि मी खरंच सरांना धन्यवाद देतो. काय तुम्ही चांगले परफॉर्म करता, कारण मी सुद्धा एक परफॉर्मर आहे. त्या मीराले विचारा, आमच्या मीराबाई तिले विचारा, हे आठवी मी तिले म्हणून हसी डान्स कर, कारण मी कन्या शाळेचा शिक्षक होतो, म्हणून मी 7-8 वर्ष मी सर्व कन्याच होत्या आमच्या भोवती. परंतु आज या सक्सेसफुल आहे. आज यांना इथून सर्टिफिकेट मिळणार, त्याची झेरॉक्स 1च रुपयाची मिळते, ध्यानात ठेवा, पण त्याचं महत्व हजारो करोडो रुपयाचं आहे.
बरोबर आहे? हे असलं पाहिजे. त्याच्यासाठी मी लबडे सरांना नेहमी म्हणतो, लबडे सर, आपण कायसाठी करू राहिलो? सर्टिफिकेट, जय इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग इंदापूर खाली सही, ते सर्टिफिकेटासाठी हा सगळा काय चालू आहे, टोक चालू आहे. आणि सर, तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या लेकरांच्या संरक्षणासाठी तुम्ही काय केलेलं आहे, शब्द दिलेला आहे. कारण यांना हे आवश्यक आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, पाच बोटं सारखी नसतात. देवानं पाच बोटं त्याच्याचसाठी दिली, पण माणूस ते भुलला, त्याला वाटते पाच बोटं सारखे लागतात. असं नाही आहे. म्हणून सावध राहा, बरोबर आहे. या समाजामध्ये तुम्ही इथे सर्वात सुरक्षित आहात, परंतु मला नाही वाटत तुम्ही समाजात सुरक्षित आहात. आम्ही शासकीय शाळेवर शिक्षक आहोत. आम्ही मुलं मुली मस्त कामं करतात, ते सुरक्षित आहेत. त्यांच्यावर कोणताच अन्याय अत्याचार होत नाही, कारण त्यांच्यावर लोक नेमलेले आहेत. असं काही झालं तर त्यांना पनिशमेंट होते. म्हणून तुम्ही सावध असणं गरजेचं आहे. आणि त्या सर तुमच्याबद्दल जे काळजी करतात, ते सुरक्षा तुम्हाला प्रदान करतात. ध्यानात ठेवा, अडचणी येतील, परंतु त्याच्यावर तुम्ही मात करा. मी कधीच कोणत्या पोरीला कधीच फोन करत नाही, कारण मला माहिती आहे आपलं लक्ष काय आहे, सर्टिफिकेट. ते घेताना अडचणी जरूर येतील, त्याच्यावर मात करणं शिका, नाहीतर तुम्ही जीवन चांगल्या प्रकारे जगू शकत नाही. आणि इथे हे जे लोक इथं बसलेले आहे, हे आजी इथं बसलेले आहे, इथं कशा काय बसले पहा बरं, त्यांचं वय, त्यांचं वय पहा बरं. मला नाही वाटत आम्ही इतके वर्ष जगू, मला नाही वाटत आम्ही इतके वर्ष जगू. काय म्हणजे लोक, कारण यांनी हे माहित नाही, हार्ट हाव म्हणजे हृदय वर्क कसं करते यायला माहीतच नाही. यांना हृदय काय आहे आणि किडन्या कुठं असतात, खरंच माहित आहे का यायले? म्हणून हे एवढ्या वर्ष जगू राहिले, कारण यांना भीती नाही आहे. बरोबर आहे? अटॅक काय तुम्हाला माहित आहे? अटॅक माहित नाही. आजकाल मग त्या युट्यूबवर दाखवतात, हा देखो आदमी अभी वहां पे था, अटॅक आके मर गया. आमचा घबरावून जाते, काय करावं. आणि बा त्याच्यामुळं माणसाने काय होऊन राहिलं, भीती निर्माण होऊन राहिली. म्हणून मोबाईलचा कमी वापर करा आणि माणसावर विश्वास ठेवा, 100% ध्यानात ठेवा, तोच तुम्हाला मदत करेल. कोणती शक्ती तुम्हाला मदत करणार नाही. हे नमस्कार करापुरतं ठेवा, बाकी त्याच्या भानगडीत पडायचं नाही. लक्षात आलं ना? धन्यवाद. मला अध्यक्ष आज इथं बनवलं, पण खरे अध्यक्ष लोक आहे. आज मला खूपच आनंद झाला की मावसकर सर सोबत आहे आणि नायकवडे सरांना धन्यवाद देतो आणि आजचं माझं अध्यक्षीय भाषण संपवतो. धन्यवाद.
सर, तुम्ही बोलत असताना आजीच्या चेहऱ्यावरचे तेज पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा होईल.
तुम्ही एक नंबर.
राखी के सलामत रहे ताकि हम सलामत रहे.
रेडी आहे का बेटा? पहिलंच वर्ष आहे ना तुझं? तुम्ही जामून आणायला चालले त्यावेळेस केलं मग सर हे जामून घेऊन आले. आम्हाला बेटा तुम्ही 12वी पास आहे का? हो म्हणे, मॅडम चला तुमच्या घरी.
जायचंय तिथे.
जामून दिलाय ना आम्हाला, जामून दिलाय आणि मग याच्या घरी गेलो आम्ही. चारला आम्हाला जामून पकडले. हो हो हो.
मी जे काम करतो सामाजिक कार्य, तर समाजामध्ये ज्या मुलीला एक मुलगा किंवा नसल दिलेली असेल, 12वी पास असेल आणि तिला जर हा काही कोर्स करायचा असेल तर आपल्यासाठी 2 कोर्स एक तिथं येईल, तुमच्या निदर्शनास आली नसेल तर आपण संघटनेच्या माध्यमातून ते करतोय. काही फीचं स्ट्रक्चर आम्ही उचलू सर, सगळं तुमच्यावरती नाही. पण अशी एखाद्या मुली आम्हाला आढळेल तर तुम्ही पण मला आवर्जून सांगा, मी इथं घेऊन येईल. इथं कसं ऍडमिशन
बढ़िया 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 बढ़िया.
बाकी सामाजिक कार्यामध्ये तुमच्या कुठेही हात दुसरी गोष्ट, स्थान आहे आदिवासीचं, रांचीचं एलबटे म्हणून तुम्ही तुमच्या युट्यूबला सर्च करा, सगळी मिळेल. आता सांगायची काही गरज नाही. म्हणजे तिथंही माझा आदिवासी कमी नाही आणि सरांनी तुमच्यापर्यंत पोहोचले.
थेंबा तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहेत या त्यांचे मानले पाहिजे आभार. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद. मला आभार प्रदर्शनाची तुम्ही जबाबदारी दिली. मी सर्वप्रथम माझे सैनिक बांधव यांचे विशेष त्यांनी त्यांच्या जीवनातील घडलेल्या घटना आपल्याला सांगितल्या आणि तसेच आमचे प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी मावस्कर सर हे स्वपत्नीच्या वेळात वेळ देऊन एवढं बिझी शेड्यूल असून सुद्धा ते आपल्या इथं हजेरी दिली, कार्यक्रमाचा आनंद घेतला. सरांचे मी विशेष आभार मानतो. लांडे सरांचे विशेष आभार की त्यांनी इंग्लिशमधून जे खरं आहे ते मुलींना सांगितलं. येणाऱ्या काळामध्ये मावस्कर सरांना विनंती करतो की आमच्या आदिवासी मुलींना काही अडचण असल्यास तुम्ही प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत सोडवावी ही विनंती करेन आणि आज हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो.
पेन कोणाला भेटले नाही?